नमस्कार, मी अयोध्या. तर आज दुपारच्या जेवणासाठी मस्त अशी टम्म फुगलेली पुरी बनवली आणि यासोबतच खाण्यासाठी स्वादिष्ट अशी आंब्याची खीर देखील बनवली. तर आता आंब्याचा सीझन सध्या चालू आहे, तर हा सीझन संपण्याच्या आधी ही स्पेशल अशी आंब्याची खीर तुम्ही नक्की करून पहा. जेवणानंतर डेझर्ट म्हणूनही ही थंडगार आंब्याची खीर अतिशय सुंदर लागते. तर घरी येणाऱ्या पाहुण्यांसाठी देखील हा बेत तुम्ही नक्कीच करू शकता. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर आता या आंब्याच्या चवीची खीर आणि पुरीच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम खीर बनवण्यासाठी इथे मी अर्धा लिटर दूध घेतलंय. हे दूध आता गॅसवर आपल्याला एका कढईमध्ये घालून घ्यायचंय. तर लो टू मीडियम फ्लेमवर हे दूध आपण आता उकळून घेऊया. अंदाजे 7 ते 8 मिनिटातच दुधाला मस्त अशी उकळी आलेली आहे. तर आता या उकळत्या दुधामध्ये आपल्याला खिरीला छान फ्लेवर येण्यासाठी बारीक केलेली वेलची पूड घालायची. नंतर यामध्ये काही बारीक कापलेले तुमच्या आवडीचे कुठलेही ड्रायफ्रूट घालून घ्यायचे. हे घातल्यानंतर दुधात व्यवस्थित हलवत मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपल्याला अर्धा वाटी साखर घालायची. आंब्याची खीर करतोय, आंब्यामध्ये भरपूर गोडवा असल्यामुळे साखर इथे थोडीशी कमीच वापरायची. साखर दुधामध्ये छान मिक्स करून याला एक उकळी काढून घ्यायची. दूध उकळल्यानंतर यामध्ये आपल्याला रोस्टेड शेवई घालायची. या शेवया अगोदरच भाजलेल्या असतात, त्यामुळे वेगळं याला भाजण्याची गरज नाही. अंदाजे 1 वाटी शेवई इथे घेतली. याऐवजी तुम्ही घरची शेवई भाजून यामध्ये घालू शकता. आता उकळत्या दुधामध्ये या शेवया व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायच्या आणि लो फ्लेमवरच 7 ते 8 मिनिट शेवया दुधामध्ये शिजवून घ्यायच्या. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा साजूक तूप घालायचंय आणि मस्त असं हे तूप आपल्याला यामध्ये मिक्स करायचं. शेवई बारीक असल्यामुळे पटकन शिजली जाते. 7 ते 8 मिनिटांनंतर खीर मस्त घट्ट झाली आणि त्यातल्या शेवया देखील पूर्णपणे शिजल्या. खीर इथे आपली तयार झाली. ही खीर आता आपण थंड होण्यासाठी एका बाउलमध्ये काढून घेऊया. पूर्णपणे ही खीर आपल्याला थंड करून घ्यायची आहे. फ्रीजमध्ये देखील तुम्ही ही थंड करून घेऊ शकता. आता खीर थंड होती तोपर्यंत खिरीसाठी लागणारा आंब्याचा रस आपण तयार करूया. तर इथे मी 2 हापूस आंबे घेतलेत. पूर्णपणे पिकलेलाच आंबा इथे आपल्याला वापरायचा आहे. हापूस आंब्याऐवजी दुसरा कुठलाही आंबा इथे तुम्ही वापरू शकता, पण खायला आंबा अगदी गोड हवा. आता दोनही आंबे आपल्याला कापून घ्यायचे आहेत.
दोनही इथे आंबे आपण कापून घेतलेत. आता एक मिक्सर जार घ्यायचं आणि या मिक्सर जारमध्ये आपल्याला दोनही आंब्यांचा पल्प काढून घ्यायचा आहे. तर बघा, आंब्यांचा पल्प आपण काढून घेतला. आता हे आपल्याला मिक्सरला फिरवून आंब्याचा रस तयार करून घ्यायचा आणि फ्रीजमध्ये थोडा वेळ ठेवून हा आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. आता तोपर्यंत पुरीसाठी लागणारं पीठ आपण भिजवून घेऊया. इथे मी 2 कप गव्हाचं पीठ एका ताटामध्ये घेतलंय. नंतर पुरी खमंग होण्यासाठी 2 चमचे बेसन पीठ घातलं. खुसखुशीत पुरी होण्यासाठी नंतर यात 3 चमचे रवा घातला. पुरीला मस्त रंग येण्यासाठी 1 चमचा साखर घालूया. आता चवीनुसार मीठ घालूया. नंतर आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालत आपल्याला पीठ भिजवून घ्यायचंय. पुरीसाठीचं पीठ भिजवताना नेहमी आपण चपातीला भिजवतो त्यापेक्षा थोडंसं घट्टच भिजवायचंय. घट्टसर असं पुरीसाठीचं पीठ आपण भिजवून घेतलंय. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आणि 10 ते 15 मिनिट आपल्याला हे पीठ असंच भिजू द्यायचंय. आता 10 ते 15 मिनिटांमध्ये पीठ आपलं मस्त असं भिजलंय. लगेचच याच्या पुऱ्या करायला घेऊया. पिठाचा एक छोटासा गोळा घेतला. गरज वाटल्यास थोडंसं सुक्कं पीठ आपल्याला लावायचंय आणि याची पुरी लाटून घ्यायची. खूप जास्त पण पीठ आपल्याला इथं लावायचं नाही. पुरी लाटताना ती थोडीशी आपल्याला जाडसरच लाटायची, म्हणजे तळताना छान टम्म अशी पुरी फुगली जाते. पातळ पुरी लाटली तर ती व्यवस्थित फुगत नाही. तर इथे आता अशाच पद्धतीने आपल्याला 7 ते 8 पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. आता या पुऱ्या लाटून झाल्या, या आपण तळून घेऊया. तर पुरी तळण्यासाठी मीडियम फ्लेमवर तेल गरम करून घेतलं. आता पुरी यामध्ये सोडूया. पुरी तळताना खूप हाय फ्लेमवर तळली तर रंग लवकर बदलतो, पण आतून ती कच्चीच राहते आणि खूप लो फ्लेमवर तळली तर तेलकट होते. त्यामुळे गॅसची फ्लेम आपल्याला इथे मीडियमच ठेवायची आहे. तर बघा, मीडियम फ्लेमवर पुरी आपण तळली आहे. छान मस्त टम्म अशी आपली पुरी इथे फुगलेली आहे आणि कलरही पुरीला तुम्ही बघू शकता छान असा आलेला आहे. आता पुरी पूर्णपणे तळली गेली, ही आता आपण काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने सर्व पुऱ्या आपल्याला इथे तळून घ्यायच्या आहेत. आता इथे पुऱ्या तळून झाल्यात तोपर्यंत खीर पण आपली पूर्णपणे थंड झाली आहे. यामध्ये आता आपल्याला आंब्याचा रस घालून व्यवस्थित हा मिक्स करत एकजीव करून घ्यायचा आहे. गरम खिरीमध्ये आमरस आपण लगेच घातला तर खीर ही आपली फुटू शकते. त्यामुळे पूर्णपणे खीर आपल्याला थंड झाल्यावरच यामध्ये आंब्याचा रस घालायचा आहे. तर आंब्याचा रस खीरमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. तर खीर बघा आपली इथे तयार झाली. भन्नाट असा रंग देखील खिरीला आलेला आहे. आता टम्म फुगलेल्या पुऱ्या आणि आंब्याच्या चवीची खीर, आहा हा, खूपच जबरदस्त असं हे कॉम्बिनेशन आहे. तुम्ही नक्की एकदा करून पहा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.